नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर आज आपण मित्रांनो सगळीकडे चर्चेत असलेला समृद्धी महामार्ग या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे 2023 या परीक्षेसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण सगळेच टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जे महत्त्वाचे प्रश्न तयार होतात, जी महत्त्वाची माहिती आहे, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, समृद्धी महामार्गाचे नामकरण काय करण्यात आले? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे समृद्धी महामार्गाचे नामकरण करण्यात आलेले आहे. पुढचा आपला प्रश्न, समृद्धी महामार्गाने कोणते दोन शहरे जोडले जाणार आहेत? तर नागपूर आणि मुंबई हे दोन महत्त्वाची शहरे जोडले जाणार आहेत समृद्धी महामार्गाने. मित्रांनो, नागपूर ते मुंबईला जाण्यासाठी सध्या स्थितीमध्ये 16 तास लागतात. तर या महामार्गामुळे आपल्याला फक्त 8 तासामध्ये हे अंतर कापणे शक्य होणार आहे. तर इथे आपली वेळेची बचत होणार आहे मित्रांनो. समृद्धी महामार्गाची घोषणा सर्वात पहिल्यांदा कोणी केली? तर फडणवीस सरकारने केलेली आहे सर्वात पहिल्यांदा या महामार्गाची घोषणा, आणि ती 2015ला केली होती जेव्हा फडणवीस सरकार होते. पुढचा आपला प्रश्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हे नाव कधी देण्यात आले? तर कधी देण्यात आलेले हे नाव? तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, म्हणजेच मित्रांनो ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते 2019ला, तर त्यावेळेस या महामार्गाचे नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे देण्यात आलेले आहे. समृद्धी महामार्गाला आधी कोणते नाव देण्याचा विचार होता? तर अटल बिहारी वाजपेयी समृद्धी महामार्ग असे नाव देण्याचा विचार होता सर्वात पहिल्यांदा. ज्यावेळेस फडणवीस सरकार अस्तित्वात होते त्यावेळेस ही घोषणा केली होती. पुढचा आपला प्रश्न, समृद्धी महामार्गाने प्रत्यक्षपणे किती जिल्हे जोडले जाणार आहेत? तर एकूण 10 जिल्हे जोडले जाणार आहेत. तर कोणते कोणते जिल्हे आहेत ते? नागपूर, बुलढाणा, अमरावती, वर्धा, वाशिम, अहमदनगर, नाशिक, जालना, औरंगाबाद आणि ठाणे हे 10 जिल्हे प्रत्यक्षपणे जोडले जाणार आहेत समृद्धी महामार्गाला. समृद्धी महामार्गाला अप्रत्यक्षपणे जोडले जाणारे जिल्हे किती आहेत? मित्रांनो, आधी जे आपण पाहिलेलं आहे ते प्रत्यक्षपणे जोडले जाणारे जिल्हे होते 10 आणि इथे अप्रत्यक्षपणे जोडले जाणारे जिल्हे आहेत 14. तर एकूण 24 जिल्हे जोडले जाणार आहेत समृद्धी महामार्गाला. तर 14 कुठले कुठले जिल्हे आहेत व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव, पालघर आणि रायगड हे 14 जिल्हे जोडले जाणार आहेत. समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती आहे? तर 701 किलोमीटर इतकी आहे समृद्धी महामार्गाची लांबी.
समृद्धी महामार्गाची एकूण रुंदी किती आहे? तर रुंदी आहे 120 मीटर. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्गासाठी एकूण जमिनीचा वापर किती करण्यात आलेला आहे? तर 9900 हेक्टर इतकी जागा लागलेली आहे समृद्धी महामार्गासाठी. समृद्धी महामार्गाने जोडल्या जाणाऱ्या तालुक्यांची संख्या किती आहे? तर एकूण 26 तालुके जोडले जाणार आहेत समृद्धी महामार्गाला. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्गाने जोडल्या जाणाऱ्या गावांची संख्या किती आहे? तर 392 गाव जोडले जाणार आहेत समृद्धी महामार्गाला. तर मित्रांनो, इथे एक आपण रिव्हिजन पाहूयात. तर जिल्हे किती जोडले जाणार होते? तर जिल्हे जोडले जाणार होते प्रत्यक्षपणे 10, अप्रत्यक्षपणे 14, तर एकूण 24 जिल्हे जोडले जाणार आहेत. त्यानंतरचा पॉईंट होता तालुक्यांची संख्या किती आहे? 26 आणि गावांची संख्या आहे 392. तर हे व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. समृद्धी महामार्गात प्रस्तावित कृषी समृद्धी नगरची संख्या किती आहे? तर एकूण संख्या आहे 19. तर त्या ठिकाणी 19 कृषी समृद्धी केंद्राची निर्मिती होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, समृद्धी महामार्गावर एकूण किती उड्डाणपूल असतील? तर 50पेक्षा जास्त त्या ठिकाणी उड्डाणपूल असणार आहेत समृद्धी महामार्गावर. समृद्धी महामार्गाला एकूण किती इंटरचेंजेस आहेत? तर 24पेक्षा जास्त त्या ठिकाणी इंटरचेंजेस असणार आहेत. आपल्याला जर या महामार्गावरती प्रवास करायचा असेल तर या इंटरचेंजेसचा वापर करून आपण या महामार्गावरती येऊ शकतो. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्गावरील बोगद्यांची संख्या किती आहे? तर 5पेक्षा जास्त त्या ठिकाणी बोगदे असणार आहेत. समृद्धी महामार्गासाठी एकूण खर्च किती आहे? तर 55,477 कोटी इतका खर्च असणार आहे समृद्धी महामार्गासाठी. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्गावरील वाहनांची वेगमर्यादा किती आहे? तर ताशी 150 किमी असणार आहे. तर या महामार्गाचा प्लस पॉईंट काय असणार आहे? तर कमी वेळामध्ये जास्त अंतर कापणे आपल्याला शक्य होणार आहे. समृद्धी महामार्गाला कोणते 3 प्रमुख अभयारण्य जोडले जाणार आहेत? तर कोणते 3 अभयारण्य आहेत ते? तर पहिले अभयारण्य आहे तानसा वन्यजीव अभयारण्य. तर हे कुठे आहे? पालघर आणि ठाणे जिल्हा यांच्या बाउंड्रीवरती आहे. पुढचं आहे काटेपूर्ण वन्यजीव अभयारण्य. तर हे अभयारण्य अकोला आणि वाशिम जिल्हा याच्या बाउंड्रीवर आहे. आणि तिसरा अभयारण्य आहे आपला कारंजा सोहोळ अभयारण्य. तर हे आहे वाशिम जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी हा महामार्ग जोडला जाणार आहे? अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी हा महामार्ग जोडला जाणार आहे? तर शिवमडका या ठिकाणी जोडला जाणार आहे हा महामार्ग.
ठाणे जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी हा महामार्ग जोडला जाणार आहे? तर आंबेगाव या ठिकाणी जोडला जाणार आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्गावर किती अंडरपास आणि ओव्हरपास आहेत? तर 8 अंडरपास आणि 8 ओव्हरपास आहेत. तर हे कशासाठी आहेत? तर वन्यजीव प्राण्यांचा विचार करून त्यांना कोणतीही हानी होऊ नये यासाठी हे अंडरपास तयार केले जाणार आहेत. समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूने किती वृक्षांची लागवड केली जाणार आहे? तर त्या ठिकाणी 11,31,000 वृक्षांची लागवड केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, वन्य प्राण्यांना वाहनाच्या आवाजाचा त्रास होऊ नये म्हणून काय बसवले जाणार आहे? तर नॉईस बॅरियर बसवले जाणार आहेत. वन्य प्राण्यांना वाहनांच्या आवाजाचा थोडासुद्धा त्रास होऊ नये यासाठी नॉईस बॅरियर बसवले जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण काही समृद्धी महामार्गाचे खास वैशिष्ट्य पाहूयात. तर पहिलं आहे, या मार्गावर ठराविक ठिकाणी विजेवर चालणाऱ्या वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन्स तसेच 134.47 मेगावॅट ऊर्जा निर्मिती करणारे सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी असणार आहेत. पहा मित्रांनो, इथे इलेक्ट्रिक वाहनांचा सुद्धा इथे विचार केलेला आहे. तर चार्जिंग स्टेशन्स तिथे उभारण्यात येणार आहेत त्यांच्यासाठी. पुढचा पॉईंट आहे आपला, उत्तम डिजिटल सेवा आणि अन्य महत्त्वाच्या सेवा पुरवण्यासाठी द्रुतगती मार्गासह optical fibre cables, gas pipelines, वीजवाहक तारा आणि सुविधा केंद्र इत्यादीचे नियोजन केले जाणार आहे. पुढचा पॉईंट आहे आपला, द्रुतगती महामार्ग शून्य घातक महामार्ग असणार आहे. कोणताही अपघात आणि आपत्कालीन परिस्थितीत अहवाल देण्यासाठी प्रत्येक 5 किलोमीटरवरती CCTV निगराणी असणार आहे आणि विनामूल्य टेलिफोन बूथ असणार आहेत. तर एखाद्या वेळेस मित्रांनो रेंजचा प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस आपला फोन जर लागत नसेल तर त्या ठिकाणी आपण टेलिफोन बूथचा वापर करू शकतो आणि प्रत्येक 5 किलोमीटरवरती CCTV कॅमेरे असणार आहेत. पुढचा पॉईंट आहे आपला, कोणतीही आणीबाणी, नैसर्गिक आपत्ती किंवा युद्धासारखी परिस्थिती असल्यास एक्सप्रेसवेला तात्पुरते धावपट्टीमध्ये रूपांतरित करून एक्सप्रेसवेवरती विमान उतरवण्याची सुविधासुद्धा तिथे करण्यात आलेली आहे. पुढचा पॉईंट आहे, या महामार्गावर दोन्ही बाजूंना सेवा रस्ते असणार आहेत जे की अंडरपासमधून जोडले जाणार. पुढचा पॉईंट आपला, या मार्गावर वाहनाची वेगमर्यादा 150 किमी असेल. तर त्यामुळे काय होईल, नागपूर आणि मुंबई 8 तासाच्या आत पोहोचेल. मुंबई ते औरंगाबाद प्रवासाचा कालावधी 4 तास आणि औरंगाबाद ते नागपूर आणखी 4 तास लागेल, जे की सध्या स्थितीमध्ये याच्या डबल वेळ लागतो आपल्याला पोहोचण्यासाठी.
अनेक औद्योगिक क्षेत्रे, Delhi Mumbai industrial corridor, western dedicated freight corridor, Wardha आणि जालनाची ड्रायपोर्ट हे सर्व मुंबईच्या JNPT यांना जोडेल. पुढचा पॉईंट आपला, या मार्गामुळे काय होईल मित्रांनो? लोणार सरोवर, वेरूळ अजिंठा लेणी, पेंच राष्ट्रीय उद्यान, शेगाव, सेवाग्राम, शिर्डी, दौलताबाद किल्ला, बीबी का मकबरा इत्यादी पर्यटन स्थळे जवळ येणार आहेत. पुढचा पॉईंट आपला, या महामार्गामुळे ऐतिहासिक पर्यटन स्थळे, व्याघ्र प्रकल्प, सफारी, संग्रहालय, प्रेक्षणीय स्थळे अशा प्रमुख पर्यटन स्थळे पर्यटकांना सहज जाणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, या महामार्गामुळे खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि खूप फायदे होणार आहेत. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात आलंच असेल. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे परीक्षेच्या दृष्टीने. फक्त तुमच्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि चॅनलवर तुम्ही नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.